जालन्यात श्री गणेश महासंघाच्या कार्यालयाचे थाटात उद्घाटन भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री गणेश महासंघाच्या कार्यालयाचे उद्घाटन उद्देशिकेचे वाचन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन गणेशोत्सवादरम्यान दररोज करण्यात येणार उद्देशिकेचं वाचन. मागील 35 वर्षापासून कोणताही खंड न पाडता श्री गणेश महासंघ गणरायाची प्रतिष्ठापना करून 10 दिवस राबवतात विविध लोकोपयोगी उपक्रम. जालन्यात श्री गणेश महासंघाच्या कार्यालयाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते श्री गणेश महासंघाच्या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झाले. यावेळी उद्देशिकेचं वाचन करून कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. दरम्यान आजपासून पुढील 9 दिवस दररोज उद्देशिकेचं वाचन करण्यात येणार आहे. मागील 35 वर्षापासून कोणताही खंड न पाडता श्री गणेश महासंघ गणरायाची प्रतिष्ठापना करून 10 दिवस लोकोपयोगी उपक्रम राबवतात. यावेळी दानवे यांनी श्री गणेश महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, उद्योजक सेठ लोहिया, जालना गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगारकर, भाजपा शहर अध्यक्ष राजेश राऊत, जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे, पारसानंद यादव, जालना विधानसभा प्रमुख भास्कर दानवे, सुनील खैरे, व्यापारी वर्ग शहर अध्यक्ष विनीत सहाणी, राजेंद्र भोसले, गणेश महाजन यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत.
मी सर्वप्रथम आपली माफी मागतो की मी पहिल्यांदा उठलो बोलायला, कारण माझ्याकडे नांदेड, परभणी, हिंगोलीची मंडळी आली आणि ती बसलेली माझी वाट पाहत. त्याच्या नाही नाही असं नाही. अरे मी 2च मिनिटं बोलणार. नाही नाही नाही, असं नाही, असं नाही सर, मी 2च मिनिटं बोलणार आहे. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी गणेश महासंघाच्या कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं मी सर्वप्रथम गेले अनेक वर्ष मी स्वतः बघतो, 35 वर्षापासून तर मीच बघतो की दरवर्षी कुठल्याही प्रकारचा खंड न पडू देता आणि ज्या काही नवीन नवीन टीम येतात, अगदी रुपा पैलवानापासून तर आतापर्यंत जे कोणी नेते मंडळी नवीन नवीन आली त्यांनी ही परंपरा जालन्याची चालू ठेवली. मला असं वाटतं की ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. एखादा उपक्रम सुरू करणं सोपं आहे, पण तो सतत टिकून ठेवणं आणि त्या उपक्रमाला तेवढाच प्रतिसाद दरवर्षी मिळणं ही जालना शहरातील नागरिकांची एक अत्यंत चांगली स्मरणीय बाब आहे. मला असं वाटतं की आपण पुढच्याही काळामध्ये ही चालू राहील अशी अपेक्षा मी जालनेकरांच्या वतीनं व्यक्त करतो. प्रामुख्यानं जालना शहरामध्ये जे काही गणपती मंडळ असतील त्या मंडळाचा महासंघ, तुमच्यावर जबाबदारी आहे की हे 10 दिवस या जालना शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडू देता अत्यंत व्यवस्थितपणानं शेवटच्या दिवसापर्यंत या गावातला हा 10 दिवसाचा कार्यक्रम करणे आणि सर्व मंडळामध्ये आपण एकोपा ठेवून या मंडळाचा कारभार चालवणे अशी मी आशा व्यक्त करतो. मी सगळ्यांच्या वतीनं बोललो नाही, मी माझ्या वतीनं
नाही, आम्ही असं गृहीत धरलं तुम्ही
नाही नाही, आणि मी जातो, कार्यक्रम डिस्टर्ब करू नका.
नाही सर, आम्हाला पण सर्वांना जायचं. तुम्ही आम्हाला आमची वाट मोकळी करून दिली आणि पुढं पण करून द्या.
अब तुम ही बोले शांत है तो मैं क्यों बोलूं भाई? मेरे नहीं बोलने से काम होता तो बोलने क्यों लगा रहे? चला, कार्यक्रम संपला, धन्यवाद.
चालेल.